हॅलो.
हॅलो.
नमस्कार.
हा नमस्कार, बोला की.
काय चाललंय मग?
काय नाही हो, निवांत आहे.
बर, फायटोन ज्यूस चालू आहे का?
होय.
बर, नक्की रोज घेताय ना?
पण दररोज घेतोय, सकाळ सकाळ उठल्या उठल्या कामच ते असतं मला.
बर बरं, फायटोन ज्यूस वापरण्याच्या आधी त्रास काय होत होता तुम्हाला?
छाताडात दुखायचं, कधी पाठीत दुखायचं.
बर.
आणि पोट साफ होत नव्हता.
बर, आणि तुम्ही बोलत बोलत म्हणला होता का दवाखान्यात खर्च भरपूर झाला, किती झाला होता खर्च?
खर्च राव माझं 40,000 गेले ते.
बर, मग 40,000 खर्च जाऊन बी काही फरक नव्हता का?
नव्हता राव.
बर, मग आता फायटोन ज्यूस चालू करून किती दिवस झालं?
8 दिवस झाले की.
बर, काय फरक?
हे सगळं नीट झालं, मी आता खातोय पितोय.
बर, पाठीत दुखायचं कमी आलं?
सगळं ओके. अहो काहीच दुखत नाही आपलं.
बर.
पायाचं बोट सुद्धा दुखत नाही, खोटं बोलायचं काय करणार.
बर बर.
सगळं टकाटक.
बर बर.
मी तर म्हणलं आता हं मी तर म्हणलं आता ही बाटलीच बंद करायची नाही हो सर.
म्हणजे काय म्हणता? बर बर. मग आता दुसऱ्यांना रेकमेंड करणार का, म्हणजे दुसऱ्याला सांगणार का बाबा या बाटलीपासून फरक पडला?
होय होय.
बरं बरं. म्हणजे तुम्ही हे फायटोन ज्यूस वापरून समाधानी आहात?
होय.
ओके.